पप्पा आणि प्रणव आले आणि आता मी चाललेली आहे मामाकडे. मामा आला घ्यायला, कारण की आजी सांगते एक दिवस ये आणि राहून जा. तर चालली मामाकडे.
हे मलकापूर आहे, इथे मेन मार्केट आहे. ठाण्यात जायचं असेल तिथेच जावं लागतं. त्यानंतर मी जाऊन पोहोचली माझ्या आजीकडेच. आजी म्हणजे मी खरं तर तिला आईच बोलते आणि मी लहानपणी तिच्याकडेच खूप जास्त राहिलेली आहे आणि ती खूप आमच्यावरती जीव टाकते. आम्ही तिचे सर्व नातवंड सुट्टीला पहिला लग्नाच्या आधी तिच्याकडेच यायचो आणि खूप मज्जा करायचो. ती वेगळीच मज्जा होती काय. त्यानंतर मग मामाची मुलगी आणि मी आम्ही जायला निघालो असंच फिरत फिरत. छोटा मामा खाली राहतो, त्याच्याकडे जायला निघालो. मोठा मामाचं घर वरती आहे. तर तिथे गेलो तर हा आहे मामाचा मुलगा आणि माझा मुलगा प्रतीश.
हा, कुठे आलाय
तर मामाचा मुलगा एवढा छोटा आहे तरी पण तो दूध घेऊन चाललेला डेअरीमध्ये दूध द्यायला
आरू? मामाकडे आलाय ना? आरू हसतोय.
आणि हसत होता. आणि हे बघा मामा आणि भाचा, हे दोघं मामा आणि भाचा. हा भाचा छोटा आहे तरी पण त्याच्या खांद्यावरती हात पोचत नाही तरी पोचवत होता. आणि आम्ही दोघी त्यांची मजा बघत होतो काय करतायत आणि हसत होतो. हे आहे आईचं घर आणि ती आतमध्ये काय काय करतच होती. पहिल्याच्या माणसांना बसून जमतच नाही, काय ना काय कामं करायलाच पाहिजे. दिवसभर काय ना काय कामं करत असते आणि व्हिडिओ करते म्हणून पटकन पदर घेतला तिने. आणि ही आहे तिची चूल आणि गॅस पण आहे, पण तिला गॅसवरती जेवण करायला जास्त आवडत नाही, चुलीवरतीच आवडतं जास्त. आज मस्त आईच्या हातची यम्मी यम्मी अशी भाकरी खायला भेटणार होती. मस्त अशी चुलीवरती ती भाजत होती. कडक भाकऱ्या खूप छान लागतात.
सगळ्यांना अशा प्रकारे झालेली आहे सकाळ. आज आमचा आहे दुसरा दिवस. तर आता पुढे काय काय करतो बघू. नाश्ता वगैरे केला, फ्रेश वगैरे झालो आता. आणि आजीने आता घेतली सुजुकऱ्या बनवायला. सुजुकऱ्या कसं बनवतात ते पण मी तुम्हाला दाखवते. मला पण नाही येत, मी पण आता पहिल्यांदाच बघते कशा बनवतात.
हे पुरण आहे, याच्यासाठी तिने तांदूळ भाजून भरकट असे दळून घेतलेले आहेत आणि ते गुळाच्या पाकामध्ये छान असे मळून घेतले. आणि हे आहे मैद्याचं पीठ. मैद्याचं पीठ तिने सकाळीच मळून ठेवलेलं 2 तास आधी आणि आता ती परत मळून ती पिशवीमध्ये भरून ठेवते मग मुरायसाठी.
किती वेळ होणार आहे?
आता पीठ छान असं मुरलेलं आहे. त्याच्या पिठाचे छोटे छोटे असे गोळे करून घ्यायचे आहेत. त्या गोळ्यामध्ये आपण जे सारण बनवलं आहे ते सारण भरून घेतलं आणि ते लाटून छान असं तळून घेतलेलं आहे. खायला खूप टेस्टी लागतं, तुम्ही एकदा करून बघा, खूप छान अशी टेस्ट आहे याची. आम्ही दोघींनी बसून सर्व फटाफट अशा करून घेतल्या. ती मला गोळे करून देत होती आणि मी लाटत होती आणि एका साईडला तळत पण होती ती.
लय मस्त फुल आहे.
आता मी आईकडून आली, म्हणजे आई म्हणजे माझी आजी आहे, पण मी तिला आईच बोलते. तिच्याकडून जाऊन आली मामाकडे. खूप सर्व मज्जा केली, खूप सर्व आम्ही गप्पा वगैरे मारल्या आणि आता आलेली आहे मम्मीकडे. तर आता प्रणव आणि पप्पांनी घेतलेले डेकोरेशन करायला, तर बघू कसं डेकोरेशन करतात, त्यात मीही त्यांना हेल्प करते थोडी थोडी. तर बघू कसं होतं आमचं डेकोरेशन. सामान थोडं आणलेलं आहे आणि थोडं अजून आणायचं आहे. स्टील बघू आता थोडं थोडं सामान घेऊन कसं होते ते बघणार आहेत आणि जसं सामान लागेल तसं मग नंतर आणू आणि मग करू. तर चला बघू कसं होतं आता डेकोरेशन. कसं आम्ही डेकोरेशन करतो नेक्स्ट ब्लॉगमध्ये बघा, केवढी मज्जा मस्ती करतो. आणि कसा वाटला हा ब्लॉग नक्कीच कमेंट करून सांगा आणि लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका.